तर मित्रांनो, हा Anuskura घाट आहे पूर्ण. हा बघा, हा बघा, हा पूर्ण Anuskura घाट आहे आणि आम्ही चाललोय पंढरपूरला बाईकवर.
तुमचं काय काम आहे त्याला सांगू.
गोळे पण भारी आहे बघा.
मॅनेजर साहेबापाशी बसवा.
हा डाल तडका.
माणूस.
तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ खास हा गाव ते पंढरपूर हा व्हिडिओ आहे. बाईकनी चाललो आहे. तर माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जर कोण नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Thank you. त्या आमच्या काकी इंदुलकर काकी.
मित्रांनो, कोकणात कधी खाली आलात ना तर हॉटेल इंदुलकर म्हणून आहे, मुक्काम मूर, तालुका राजापूर, जिल्हा रत्नागिरीमध्ये. इथे नाश्त्याची सोय चांगली उत्तम प्रकारे मिळते.
इंदुलकर काका. मित्रांनो, आता आम्ही आलो आहे पाचलमध्ये. माझ्या गावापासून दहा किलोमीटर पाचल. पाचलवरून राईट मारायचा, राईट मारून Anuskura रोड, Anuskura घाट स्टार्ट होतोय आता, आहे ना? हा बघा. हे मित्रांनो, Anuskura घाट, हा हा घाट क्रॉस करायचा आहे. स्टेप बाय स्टेप तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो, हा Anuskura घाट आहे पूर्ण. हा बघा, हा बघा, हा पूर्ण Anuskura घाट आहे आणि आम्ही चाललोय पंढरपूरला बाईकवर. हा बघा, हा वातावरण बघा, पाऊस जोरात पडत होता, आता कमी झालाय. हे बघा, हा घाट पूर्ण Anuskura.
मित्रांनो, पाऊस जोरात चालू झाला. त्या बॅगा वगैरे भिजल्या असतात. हे बघा, धुकं आहे, सर्व धुकं लागलं. बारा सव्वा बाराचा टाइम आहे आणि धुकं बघा किती आहे. तुफान धुकं आहे. धुकं धुकं. वाहन वाजवत चल, वाहन वाजवत चल. रुपेश बाईक चालवतोय. पूर्ण धुकं आहे. हे बघा, पूर्ण धुकं आहे मित्रांनो, बघा पूर्ण धुकं आहे, पूर्ण धुकं. अनुस्कुरा घाटात आहे. साडेबारा वाजलेले आहेत. बघा धुकं बघा, रस्ता दिसत नाही. मित्रांनो, अनुस्कुरा घाटामध्ये आम्ही आलो आणि असा तुफान पाऊस आहे ना, आम्ही थांबलोय अनुस्कुरा घाटात. बघा, पूर्ण धुकं आहे, तुफान पाऊस आहे. हा बघा, तर आम्ही थांबलोय बाजूलाच वरती टॉपवर. रुपेश बाईक चालवत होता, त्याला पण थंडी वाजायला लागली. एवढा पाऊस आम्ही भिजलो. वरती चढता चढता जोरात पाऊस आला बघा, पूर्ण धुकं आहे अनुस्कुरा घाटामध्ये. क्लायमेट बघा, एक नंबर क्लायमेट झालाय. तर मित्रांनो, इथे अनुस्कुरामध्ये वरती आल्याच्या नंतर पाऊस जोरात होता, त्याच्यामुळे थोडी विश्रांती घेतलेली, म्हणजे थांबलेलो दहा मिनटं. धुकं तर काय जायला मागत नव्हतं. आणि ताम्हणकर साहेब आहेत ना, हे यांचं स्टॉल आहे, स्टॉलवर चहा वगैरे घेतलेली आणि पुढच्या प्रवासाला निघालो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो. घाट उतरून खाली आल्यावर मित्रांनो पाऊस गेला होता आणि धुकं पण दिसत नव्हतं. वरती टॉपवरच फक्त धुकं होता अनुस्कुरा घाटामध्ये. इकडे धुकं वगैरे गेला. तर मित्रांनो, अनुस्कुरा घाट उतरल्यानंतर आहे ना, जंक्शनवर एक हॉटेल आहे, हॉटेल गुरु माऊली. तिथं नाश्ता करायला थांबवलो जरा, नाश्ता करायला थांब. मिसळपाव आला, मिसळपाव खातोय. अनुस्कुरा फाटावरून इकडून राईट मारायचा आणि डायरेक्ट कोल्हापूर रोड. पेट्रोल भरून घेऊ. मित्रांनो, आता कळ्यात आलो, कळ्यातून लेफ्ट मारायचा, लेफ्ट मारून कोल्हापूर रोड, गाव कळे.
हां, राईट साईड मारायची आणि मग सांगली फाट्यावरून डायरेक्ट राईटने जायचं आहे पंढरपूरला. मित्रांनो, हा चौक आहे कोल्हापुरातला. फाउंडर ऑफ फाउंडर ऑफ काय आहे, करवीर तारा राणी.
राईट साईड परत राईट सोलापूर सोलापूर रोडला आलोय आम्ही. सोलापूरचा ॲरो दाखवलाय, सोलापूर सोलापूर झाला आणि ॲरो
मित्रांनो, आम्ही आता पंढरपूरमध्ये पोहोचलो. पंढरपूरमध्ये पोहोचलो आहे मित्रांनो. आणि पंढरपूरला आल्याच्या नंतर आम्ही बॅग वगैरे ठेवून डायरेक्ट दर्शनाला लाईन लावली. दर्शनाला लाईन लावली तेव्हा तुफान गर्दी होती. तेरा तास आम्ही लॉ लाईनमध्येच होतो मित्रांनो, तेरा तास लाईनमध्ये होतो. आणि असं करता करता लाईन चालूच होती मित्रांनो, आणि तेरा तास लाईनमध्ये होतो. हे बघा मित्रांनो. आणि याच्या पुढे आतमध्ये व्हिडिओ करायला अलाउड नाही आहे, त्यामुळे आत्ताच हा व्हिडिओ करून ठेवला आहे मित्रांनो. हे बघा, खूप मोठी लाईन होती. दुसऱ्या दिवशी एकादशी असल्या कारणाने खूप गर्दी होती. लाईन एकदम जबरदस्त लाईन होती मित्रांनो. हे बघा, तुम्ही पाहू शकता मित्रांनो, जबरदस्त लाईन होती. आणि ह्या आजोबांना माझी शंभर तोफांची सलामी मित्रांनो. हे बघा, हे पण आमच्याबरोबर जवळजवळ तेरा तास लाईनमध्येच उभे होते. हे बघा, दर्शन झाल्यावर मात्र मित्रांनो आम्ही चंद्रभागेत गेलो आणि स्नान केलं. आणि चंद्रभागेत स्नान केल्याच्या नंतर आम्ही तयारी करून परत परतीच्या प्रवासाला निघायची गडबड होती चालू. आणि मग स्नान करून आम्ही परतीच्या प्रवासाला निघालो. भूक जोरात लागली होती, कारण एक रात्र आणि एक दिवस पूर्ण आम्ही उपाशीच होतो. तर मित्रांनो, हॉटेल शोधत होतो, हायवेला कुठचं चांगलं हॉटेल दिसतंय काय. हॉटेल शोधता शोधता एक हॉटेल पुढे मिळालं आम्हाला. ते हॉटेल तुम्हाला दाखवतो मित्रांनो. हॉटेल छान होतं, हॉटेल सह्याद्री अनलिमिटेड थाली. हॉटेल सह्याद्रीजवळ गेलो, तिथं हॉटेल बाहेरून बघितलं तर एकदम साफसुथरं हॉटेल होतं. आतमध्ये गेलो तर एकदम चकचकीत हॉटेल होतं मित्रांनो. तो ढाबाच होता अनलिमिटेड थाली म्हणून. तर अनलिमिटेड थालीसाठी आम्ही ऑर्डर माग घेतलेली. आणि ऑर्डर दिल्याच्या नंतर आम्ही जेवायला सुरुवात केली तर त्यामध्ये रोटी आणि दाल तडका, दाल तडका घेतलेला, रोटी घेतलेली आणि मिक्स व्हेज होतं. एकदम गावरान पद्धतीने भाकरी वगैरे होती आणि मिक्स व्हेजनी टेस्ट केली तर एकदम अप्रतिम जेवण होतं. मित्रांनो, तुम्ही इकडे आलात हे हायवेला ना, तर सोलापूर हायवेला हे हॉटेल आहे सह्याद्री म्हणून. इथे मित्रांनो अप्रतिम जेवण मिळतं. हे गुगल सर्च मारलात तरी ते हॉटेल तुम्हाला दिसेल. तर मित्रांनो, जेवण वगैरे आम्ही जेवलो निवांतमध्ये, तिथे अर्धा तास गेला. मस्त जेवण होतं, मिक्स व्हेज, राईस, रोटी आणि दाल तडका.
होय, अर्धा सांगायचं रे. आता कसं पाहिजे, काय पाहिजे, कसं काय काम त्याला सांगतो ड्रायव्हर साहेबापाशी बसायला.
डोळे पण भारी आहे बघा. हे बघा
ती काय उद्योग करताय माहिती आहे का?
दाल तडका चालू केलाय ना?
कृषी वैदिक काहीतरी शोधत असेल सरपा केंद्र लागले ती काय मिळणार नाही म्हणजे गाडी फोन.
बंद करून चालू कर.
त्यानंतर आम्ही निघालो परत गावी यायला. मित्रांनो, रात्रीचे अकरा वाजले होते आणि अशा तऱ्हेने माझा हा बाईकचा प्रवास तुम्हाला मी दाखवला. तर मित्रांनो, माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका जर कोण नवीन असेल तर. धन्यवाद.
अर्धा भरला होता मध्ये मी. नाईट शिफ्ट आहे तुझी सात वाजेपर्यंत ना? सकाळी नऊ वाजते, बारा तास ड्युटी. दिवसाचं काम कर काहीतरी.
चालू आहे.
हां, फुकट घालवायचा नाही दिवस, ऐकलं का?
गाडी आहे.
हां, दिवस फुकट घालवायचा नाही.
बघा, बस का बघा.
हां, बरं झालं.
पाठ कर, पन्नास कर.
पन्नास नाही होणार. Thank you दादा.
आधी चालू होतं नाही का?
हां, आधी पाचशेचं टाकलं होतं ना येताना.
आधी चालू होतं. पाचशे पन्नास.
हम्म.